नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापसाच्या भावात जानेवारी महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा दिसून आली. कापसाचा बाजारभाव 500 ते 800 रुपयांनी वाढला, परंतु 15 जानेवारीपासून कापसाचा बाजारभाव काहीसा स्थिरावलेला दिसतोय. मग नेमके कापसाचे बाजारभाव काय स्थिरावले, तसंच सरकीच्या बाजारभावामध्ये काय घडामोडी घडतायत, पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजार नेमका कसा पुढे वाटचाल करू शकतो याचा आढावा आता आपण व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला बघूयात की सध्या कापसाचा बाजारभाव काय आहे. कापसाचा बाजारभाव हा जवळपास 15 तारखेपासून आपल्याला एकाच पातळीच्या दरम्यान दिसून येतोय. कापसाच्या बाजारभावामध्ये आपल्याला मागच्या आठवडाभरामध्ये 50 ते 100 रुपयांचे चढउतार दिसून आले, परंतु सरासरी दर पातळी आपल्याला काहीशी स्थिर दिसते. आजही देशातल्या बहुतांश बाजारांमध्ये कापूस 7,800 ते 8,200 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हीच दर पातळी आपल्याला 12-13 जानेवारीच्या दरम्यान देखील दिसली होती, परंतु 15 जानेवारीनंतर कापसाचा बाजारभाव अचानक स्थिरावला. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे CCIच्या कापसाची विक्री हे एक सांगितलं जातं. मग आता तुम्ही म्हणाल की CCIच्या कापसाच्या विक्री आणि आमच्या कापसाचा बाजारभाव यांचा नेमका संबंध काय? तर आपण सुरुवातीपासून आढावा घेत होतो की यंदा CCIची कापूस खरेदी मोठ्या प्रमाणात वाढते. CCIनं जवळपास 19 जानेवारीपर्यंत 82 लाख गाठींची खरेदी केली होती. 31 डिसेंबरनंतर CCIची खरेदी अचानक कमी झाली, कारण बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली होती. आता CCIने कापूस विक्री सुरू केल्यानंतर बाजारामध्ये कापसाचा पुरवठा वाढला. म्हणजे आपण जिथं कापूस विकतो, जसा ज्या बाजारांमध्ये आपण कच्चा कापूस विकतो तिथं हा कापूस गेला नाही, परंतु जिथं सूतगिरण्यांना मोठ्या प्रमाणात कापूस लागतो, जिथं कापसापासून सूत तयार होतं, त्या उद्योगांना कापूस गाठी पाहिजे तेवढ्या मिळायला सुरुवात झाली. म्हणजे मागणीप्रमाणे कापसाच्या गाठी उपलब्ध व्हायला सुरुवात झाली. त्याचं मुख्य कारण म्हणजे CCI कापूस विकताय. पण मग CCI 19 जानेवारीपासून कापसाच्या गाठी विकतात, तर मग 15 जानेवारीपासूनच बाजार स्थिरवताना का दिसून आला? तर 15 जानेवारीला CCIने एक नोटीस काढली होती की 19 जानेवारीपासून CCI कापसाची विक्री करणार आहे. तेव्हापासूनच बाजाराचं लक्ष लागलं होतं की CCI नेमकं कापूस विक्रीचे दर काय ठेवतं. जेव्हा CCIने 19 तारखेला पहिला लिलाव जाहीर केला किंवा पहिला लिलाव पार पडला, त्यावेळी CCIनं जी काही फ्लोअर प्राईस आहे ती 55,000 ते 57,000 रुपये प्रतिखंडी एवढे ठेवले होते आणि हीच किंमत आजपर्यंत देखील स्थिर आहे. म्हणजे त्यामध्ये ना वाढ झाली ना घट झाली. त्यामुळेच आपल्याला कापसाचा बाजारभाव स्थिरावताना दिसून आला. म्हणजे खुल्या बाजारात CCIच्या ज्या गुणवत्तेच्या खंडी आहेत त्या खंडी खुल्या बाजारामध्ये ज्या दरानं विकल्या जात आहेत त्याच दरानं CCIने देखील आपल्या कापूस विक्रीचे भाव ठेवले होते. खुल्या बाजारात आजही चांगल्या गुणवत्तेच्या कापसाच्या खंडी ही 55,000 ते 57,000 रुपयांच्या दरम्यान विकली जाते आणि तोच भाव CCIनं 19 जानेवारीला जाहीर केला आणि तोच भाव आजही कायम आहे. दुसरीकडे सरकीचे दर देखील आपल्याला कायम दिसून येत आहेत. सरकीचे बाजारभाव आपल्याला 3,900 ते 4,200 रुपयांच्या दरम्यान आज देखील दिसत आहेत. म्हणजेच काय, एकतर पुढं रुईचे बाजारभाव आणि सरकीचे बाजारभाव स्थिरावलेले आहेत. त्यामुळेच आपल्याला आपल्या कच्च्या कापसाचे बाजारभाव देखील 7,900 ते 8,200 रुपयांच्या दरम्यान बहुतांश बाजारांमध्ये दिसून येत आहेत. हे होतं प्रामुख्यानं कारण. आता आपण बघितलं की 31 डिसेंबरनंतर अचानक कापूस बाजारामध्ये आपल्याला सुधारणा होताना दिसून आली. त्याचं महत्त्वाचं कारण असं होतं की एकतर सरकारनं कापसावरचं जे आयात शुल्क होतं ते लागू केलं. 31 डिसेंबरपर्यंत शुल्कमुक्त आयातीला परवानगी होती. केंद्र सरकारनं या शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली नाही किंवा त्या शुल्कामध्ये कपात देखील केली नाही. त्यामुळं बाजारामध्ये 7 ते 8 टक्क्यांपर्यंत किंवा 10 टक्क्यांपर्यंत सुधारणा होईल त्याचवेळी अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला होता. त्यानुसार आपल्याला बाजारामध्ये सुधारणा दिसून आली. एकीकडे आयात शुल्क लागू झालं, दुसरीकडे देशातलं उत्पादन कमी आहे आणि दुसरं म्हणजे एकतर ब्राझीलमधलं उत्पादन कमी झालेलं आहे, चीनमधून देखील सुताला चांगली मागणी होती. या सगळ्या घडामोडींमुळं आपल्याला 15 जानेवारीपर्यंत कापूस बाजारामध्ये सुधारणा दिसून आली. परंतु जसं देशातल्या बाजारामध्ये CCIनं कापसाची विक्री सुरू केली तसं आपल्याला कापसाचा बाजारभाव स्थिरावताना दिसून आला. हे एकमेव महत्त्वाचं कारण आपल्याला सध्या तरी या बाजारामध्ये दिसून येत आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये CCI कापूस विक्रीचे भाव काय ठेवतं हे देखील पाहावं लागेल. कारण जर समजा याच दरामध्ये CCI कापूस खंडे जर विकायला लागलं तर कापसाचा बाजारभाव स्थिर राहू शकतो. CCIनं आतापर्यंत जवळपास 3 लाख गाठींच्या दरम्यान कापूस विकल्याचं काही अभ्यासकांना सांगितलं आहे. CCIकडून अजून अधिकृत आकडा पुढे आलेला नाही आहे. तो आल्यानंतर आपल्याला कळेल की नेमकं CCIनं मागच्या 3-4 दिवसांमध्ये नेमका किती कापूस विकला. CCIची विक्री जर समजा याच दरानं सुरू राहिली तर मात्र आपल्याला कापूस बाजारभाव आणखीन काही दिवस स्थिरवताना दिसू शकतो. परंतु जर समजा खुल्या बाजारामधली आवक अचानक कमी झाली आणि जर खुल्या बाजारामध्ये दरवाढीला एक पोषक वातावरण तयार झालं की ज्याची शक्यता आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये दिसू शकते, तर खुल्या बाजारामध्ये देखील दरवाढीसाठी आणखीन वाव आहे असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु जर समजा कापूस खंडीचे भाव म्हणजे देशातल्या कापसाचे भाव जर आणखीन 1000-1500 रुपयांनी खंडीमागं वाढले तर कापसाची आयात देखील सुरू होण्याची शक्यता आहे. कारण सध्या देशातल्या बाजारामध्ये कापूस खंडीचा बाजारभाव आपल्याला 55,000 ते 57,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाचा कापूस देखील गुणवत्तेप्रमाणे 56,000 ते 59,000 रुपयांच्या दरम्यान देशामध्ये उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळं जर कापूस दरामध्ये आणखीन जर सुधारणा झाली तर आयात देखील होऊ शकते. म्हणजे एकतर CCIची विक्री आणि कापसाची आयात या दोन घडामोडींमुळं कापसाचा बाजारभाव आणखीन 200-300 रुपयाच्या पुढं आणखीन स्थिरावू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. थोडक्यात काय तर देशातल्या कापसाची आवक ही जर मोठ्या प्रमाणात कमी झाली आणि दरामध्ये जर आणखीन सुधारणा झाली तर आयात देखील वाढू शकते आणि यामुळं दरवाढीवरती एक दबाव येऊ शकतो आणि कापसाचा बाजारभाव सुधारू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये CCI कापूस विक्रीचे दर वाढवतं काय, कापूस आयातीच्या संदर्भात, आयात शुल्कासंदर्भात केंद्र सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील आपल्याला लक्ष ठेवून असावं लागणार आहे. या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारात काय घडामोडी घडतात, जे बाजारभाव स्थिरावले ते आणखीन किती दिवस स्थिरावू शकतात, जर दरवाढ होणार असेल तर आणखीन किती होऊ शकते याची माहिती, याचं विश्लेषण आपण कापूस बाजारातील अभ्यास काढून पुढच्या काही दिवसांमध्ये निश्चितच समजून घेऊ. त्यावेळी आपल्याला देखील निश्चित एक अंदाज येईल की या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारात काय घडू शकतं. तरी देखील कापूस बाजारामध्ये ज्या घडामोडी घडत आहेत त्याकडे लक्ष ठेवून असावं. कापूस विक्री करताना हमीभाव आणि बाजारभाव याकडे थोडंसं बारकाईने बघावं आणि जिथं आपल्याला परवडतं त्या ठिकाणी आपण कापसाच्या विक्रीचं नियोजन करावं. कापूस बाजारातील प्रत्येक घडामोडीचा आपण आढावा घेतच राहू. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.